सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. भारत हा एक विशाल आणि खंडप्राय देश आहे. अशा या भारतातील एक अतिशय दुर्गम गाव, आजऱ्यापासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चाळोबावाडी या गावातील शाळेतला 15 ऑगस्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मला संधी मिळते, याबद्दल मी खूप आनंदी आहे. ज्या शाळेला स्वतःची इमारत नाही, पहिली ते चौथीची शाळेचे पट निव्वळ 10. राज्यस्तरीय पुरस्कारप्राप्त शशिकला पाटील मॅडम येथे अतिशय उत्तम दर्जाचे प्रयत्न करीत आहेत.
वाटायचं. किती बगळे असायचे त्यावेळेला असा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. वीरेंद्र.
हात नीचे. भारत माता की वंदे वंदे.
करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
घोषणा.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. घरातील टीव्ही बंद करा, घरातील टीव्ही बंद करा.
1 2 3 4.
1 2 3 4. चळवळीची मुले. 1 2 3 4. चळवळीची मुले. 1 2 3 4. चळवळीची मुले.
सर्वांना सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण हॉलमध्ये गेल्यानंतर आणि परत करणारच आहोत, पण एवढ्या उत्सुक्यानं इथं या पावसातून गाडी घेऊन इथंपर्यंत वेळेत उपस्थित झाल्यात, त्यांचं खूप सारे कौतुक आहे आमच्या सर्वांच्या वतीनं. आणि आपण सर्वजण आता आत बसून घेऊया आणि आपण पुढचा कार्यक्रम करूया. तर
हा दिवस आपल्या बलिदानाच्या.
नमस्ते, माझे नाव कुणाल रवी सांजोळे. शाळेचे नाव विद्या मंदिर चाळवाडी, इयत्ता चौथी. आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण गेले जमलो आहोत. सर्वांना नमस्कार. माझे नाव गणेश परशुराम आंधोळे आहे. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर चाळोबावाडी आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज 15 ऑगस्ट आहे, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा एक आनंदाचा दिवस आहे. माझे नाव श्री हर्ष सुनील आंधळे. शाळेचे नाव विद्या मंदिर चाळोबावाडी. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण तिसरी. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव विघ्नेश जयराम आंधळे, इयत्ता तिसरी शिकत आहे. शाळेचे नाव विद्या मंदिर चाळोबावाडी. मी आज त्याविषयी बोलणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी. 15 ऑगस्ट रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य दिन साजरा करतो, कारण 15 ऑगस्ट 47 रोजी आपला भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला. माझे नाव वीरेंद्र गुरुनाथ नांदवडेकर.
मोठ्यानं.
माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर चाळोबावाडी. इयत्ता तिसरी. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे.
चला चला चला.
माझे नाव वेदांती जयराम आंधळे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. भारतीय इतिहासात तो दिवस अमर राहो, तो दिवस अमर राहो.
अनुराधा.
नमस्कार, माझे नाव अनुराधा गुरुनाथ नांदेवडेकर.
पडवून बोलतात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमृता नीलम आंधळे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे.
बोलणार आहेस पुढे? खरं तर तिनं भाषण मला वाटते पाठ केलेलं नव्हतं, पण सगळ्यांचं बघून उत्स्फूर्तपणे येऊन ती म्हणजे ते जुनं कधीचं पाठ आहे तेवढं ते बोलून गेले. ह्या
तसं बोलायला गेलं तर रानभाजीविषयी मॅडमचं करावं तेवढं कौतुक खूपच कमी आहे. नेहमीच आम्हाला त्यांनी प्रेरणा दिली. त्यांची इच्छा असायची की आपण जे काही करतो त्याच्याविषयी थोडंफार बोलावं, पण एवढं धाडस कधी झालं नाही, एवढं स्टेज नाही आहे माझ्याकडं, पण आज धाडसाने दोन शब्द का असं बोलावं म्हणून मी आता उभी आहे. ते बाहेर जाणं शक्य नव्हतं आणि म्हटले मी भोपळ्याची करतो. मग असं वाटलं तेव्हा की सरांना काय वाटेल, पण असं पण कधीतरी घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय शक्यच नाही. आज आम्ही जरी शिकलेलो असेल तर मला असं वाटतं की मी आजरा गडहिंग्लज इथपर्यंत जाऊन येऊ शकतोय, कोल्हापूरला जरी जायचं म्हटलं मी येईन का जावीन, असं एवढं धाडस तर नाही आहे अजून. तर भाजी सरांना आवडलं ते सगळं आम्ही भाग घेतलेलं वगैरे, आणि मला खूप बरं वाटलं की कधीतरी असं आपण केलं पाहिजे. <laughs> आणि एवढंच. Thank you.
शाळेमध्ये रानभाजी स्पर्धा घेतली होती. संपूर्ण गावाला एकत्र घ्यायचं तर गावातल्या महिलांना व्यासपीठ निर्माण करून द्यायला पाहिजे, हे शशिकला पाटील मॅडमच्या चांगलंच लक्षात आलंय. शाळा जरी छोटी असली तरी प्रयत्न कुठेही छोटे नाहीत. मॅडमनी बोलता बोलता एक सांगितलेला किस्सा मनाला खूप भावला. एकदा मॅडमना अंगाला खाज उठायचा जेव्हा त्रास झाला तेव्हा शाळेतल्या या छोट्या मुलांनी सकाळी लवकर येऊन निंगड या वनस्पतीची पानं शाळेमध्ये सर्वत्र पसरली. शाळेची पूर्ण साफसफाई केली आणि इतक्या सुंदर पद्धतीनं की गृहिणींनाही जमणार नाही. थोडक्यात अडचणी नुसत्या पाहत बसले नाही तर त्याच्यावर ते मार्ग काढायला शिकले. कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा रद्द करण्याचा शासनाचा निर्णय जर अंमलात आणला गेला तर अशा प्रकारच्या शाळा आणि अशा प्रकारच्या भागातील विद्यार्थी शिकणार कसे काय माहिती. म्हणतात ना, देशसेवा करायची तर प्रत्येकाने सीमेवर जाऊन लढायची गरज नाही. हातातील काम चोख करा, हीच खरी देशसेवा. 2025 साली जेव्हा गावातील काही गावांमध्ये ही परिस्थिती आहे, तेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा बहुसंख्य जनता ही अशिक्षित, अडाणी आणि अत्यंत गरीब होती, अशा सर्व देशातल्या जनतेला कसं काय एकत्र आणलं असेल आश्चर्य वाटते. सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना त्यांच्या बलिदानाला सलाम.